CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधात जयभीम संघटना पुणे यांच्या वतीने तीव्र आंदोलन. एका गरोदर महिलेची ट्रीटमेंट चालू असताना उपचारापूर्वीच मागितले 10 लाख रुपये. पेशंटच्या नातेवाईकांनी 3 लाखांची तयारी केली असतानाही हॉस्पिटलने सांगितले, 10 लाख रुपये द्या तरच ऑपरेशन होईल, अन्यथा होणार नाही. यामध्ये महिलेची डिलिव्हरीची वेळ निघून गेल्यामुळे महिलेला मृत्यूला सामोरे जावे लागले. अशा हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल विरोधात जयभीम संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. जयभीम संघटनेचे प्रदेश अध्यक्ष करण गायकवाड यांनी दुःख व्यक्त करत सांगितले, हॉस्पिटल विरोधात लवकरात लवकर गुन्हा दाखल झाला नाही तर रस्त्यावर उतरून जाहीर आंदोलन करू, असे सांगितले. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
यांनी पैसे मागितले. आता मागितले, डिलिव्हरीचा खर्च काय असतो आपल्याला? नॉर्मली हॉस्पिटलला 10, 50,000, लाख रुपये असा खर्च असतो. यांनी 10 लाख रुपये मागितले, पण ते 10 लाख रुपये कशासाठी मागितले यांनी? 10 लाखाचा नेमका असा आजार काय होता? म्हणजे एवढे क्रिटिकल काय होतं ते 10 लाख रुपये यांनी मागायला पाहिजे? म्हणजे 10 लाखाचं नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे नॉर्मलच आहे ना. प्रत्येकाच्या घरात आहे. आज आमच्या घरात आहे, उद्या तुमच्या घरात आहे, प्रत्येकाच्या घरात आहे डिलिव्हरी. कुठल्या तर कुठल्या महिन्याला प्रत्येक महिलेला डिलिव्हरीचा होतोच. म्हणजे काही मुलाला जन्म द्यायचा ते बाईचा अधिकारच आहे, तो बाईनी करतेच. पण 10 लाख रुपये मागायचा ना, असं कुठला अधिकारी आणि कुठले पैसे आणि किती मोठा आजार आहे असं जे 10 लाख रुपये यांना द्यायला पाहिजे? मी थेट यांना विचारतो हा प्रश्न की कुठल्या अधिकाऱ्याने यांनी 10 लाख रुपये मागितले?
यावरती काय केलं पाहिजे आता?
आता यांना पहिली गोष्ट, यांना एका बाईचा आणि एक महिलाचा आणि एक आपल्या ताईचा, मी असं म्हणतो की जीव गेलेला आहे, जीव गेलेला आहे यांच्या हलगर्जीपणामुळं. तर यावरती त्यांच्यावरती कायदेशीर त्यांनी का आता ते ताई आहेत, ते मातंग समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांना कायदेशीर त्यांच्यावरती अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरा गोष्ट, जे जे याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, जे जे काही अधिकारी वगैरे आहेत त्यांचं पूर्णपणे निलंबित केलं पाहिजे. आणि हे यांना यांना एवढा माज, म्हणजे यांना मंत्रालयातनं फोन येतोय तरी सुद्धा हे ऐकत नाही. म्हणजे यांना किती मोठा माज असेल. आता हे हॉस्पिटल कोणाच्या? आपल्या राज्य सरकारच्या जागेवरती हॉस्पिटल बनलेलं आहे. आणि नाही, पहिली गोष्ट, धर्मदाय हॉस्पिटल राज्य सरकारच्या जागेवरती हॉस्पिटल बनलेलं आहे, तरी सुद्धा यांना एवढा माज की सरकाराचा फोन देखील हे डावतात. म्हणजे यांची दहशत किती असेल. असाच विषय नाही, यांच्याविषयी बरेच काही विषय आलेले आहेत आणि त्याचा आम्ही निषेध करणारच आहोत. आता आता आम्ही डीएनला पत्र देणार आहे आणि त्यांना काही पैसे कमी पडतील, हे पैसे देखील आम्ही त्यांना देणार आहे. त्यांच्यासाठी पैसे आणलेले ते आम्ही गोळा करून.
आपल्याला काय म्हणायचंय, म्हणजे हे हॉस्पिटल पैशासाठी काम करतं?
हे पूर्णपणे पैशासाठीच काम करतो. कुठल्या गरीब इथं गरिबाचे कुठले उपचार झालेले आहेत फ्रीमध्ये? सरकारकडनं पण घेत आहे, ट्रस्ट म्हणून सरकारकडनं पैसे घेतात ते लोक. म्हणजे कुठल्या गरीबाचं आजपर्यंत ऑपरेशन झालेलं आहे किंवा काय त्यांचं उपचार झालेला आहे इथं, ते सांगावं.
एखादी व्यक्ती इथे ऍडमिट आहे आणि अर्ध्यामधून जर ते व्यक्ती म्हणते पैशाचा भरणा करू शकत नाही आम्ही, तर हे हॉस्पिटल त्यांना हे करते, मग त्याच्यावरती काय तोडगा काढला पाहिजे?
त्या तोडगावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ते शासनाने याच्यावरती नेमणूक करायला पाहिजे, एक अधिकारी यांच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. कारण की हे काय करतात, फक्त पैशासाठी काम करतात. हे धर्मदाय हॉस्पिटल कुठल्या बेसवरती धर्मदाय हॉस्पिटल आहे? आता एका आमदाराच्या पियाच्या मिसेसचं हे असं होऊ शकतं, मग आमच्यासारख्यांचं आम्ही कोणाला विचारू? आम्ही कोणाकडे जायचं? आम्ही न्याय कोणाकडे मागायचं? हे एक मोठं शोकांतिका आहे. यासाठी संबंधित अधिकाऱ्यावरती निलंबित कारवाई व्हायला पाहिजे आणि 302 अंतर्गत ॲट्रॉसिटी दाखल व्हायलाच पाहिजे. नाहीतर पुढच्या पुढच्या वेळेस आम्ही एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात आमच्या इथल्या महिला घेऊन आम्ही येतो मोर्चाला बसेल आम्ही.
आणि आम्ही यांना इशारा देतो जयभीम संघटनेच्या वतीने, येणाऱ्या काळात असा कुठला आज आज तर निर्णय घेतातच आहे, त्यांचं कमिटी बैठक चालूच आहे आणि भविष्यात या देखील निर्णयामध्ये त्या ताईला नाही भेटला तर याच्यापैकी तीव्र आंदोलन आम्ही करण्यात येईल.
आपण जो काही संघ जयभीम संघटनेच्या वतीने जे काय आपण आंदोलन करत आहेत, आपलं ताईंचं जे काय हा जो काय प्रकार घडला त्याबद्दल काय सांगाल?
आता पहिली गोष्ट, यांनी पैसे मागितले. आता मागितले डिलिव्हरीचा खर्च काय असतो आपल्याला नॉर्मली हॉस्पिटलला 10-50 हजार लाख रुपये असा खर्च असतो. यांनी 10 लाख रुपये मागितले, पण ते 10 लाख रुपये कशासाठी मागितले यांनी? 10 लाखाचा नेमका असा आजार काय होता? म्हणजे एवढे क्रिटिकल काय होतं ते 10 लाख रुपये यांनी मागायला पाहिजे? म्हणजे 10 लाखाचं नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे नॉर्मलच आहे ना. प्रत्येकाच्या घरात आहे, आज आमच्या घरात आहे, उद्या तुमच्या घरात आहे, प्रत्येकाच्या घरात आहे डिलिव्हरी. कुठल्या तर कुठल्या महिन्याला प्रत्येक महिलेला डिलिव्हरीचा होतोच, म्हणजे काही मुलाला जन्म द्यायचा ते बाईचा अधिकारच आहे, तो बाईनी करतेच. पण 10 लाख रुपये मागायचा यांना असं कुठला अधिकार आहे आणि कुठले पैसे आणि किती मोठा आजार आहे असं जे 10 लाख रुपये यांना द्यायला पाहिजे? मी थेट यांना विचारतो हा प्रश्न की कुठल्या अधिकाऱ्याने यांनी 10 लाख रुपये मागितले?
यावरती काय केलं पाहिजे आता?
आता यांना पहिली गोष्ट, यांना एका बाईचा आणि एक महिलाचा आणि एक आपल्या ताईचा मी असं म्हणतो की जीव गेलेला आहे, जीव गेलेला आहे यांच्या हलगर्जीपणामुळं. तर यावरती त्यांच्यावरती कायदेशीर त्यांनी का आता ते ताई आहेत ते मातंग समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांना कायदेशीर त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे पहिली गोष्ट. दुसरा गोष्ट, जे जे याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, जे जे काही अधिकारी वगैरे आहेत त्यांचं पूर्णपणे निलंबित केलं पाहिजे. आणि हे यांना यांना एवढा माज म्हणजे यांना मंत्रालयातनं फोन येतोय तरी सुद्धा हे ऐकत नाही, म्हणजे यांना किती मोठा माज असेल. आता हे हॉस्पिटल कोणाच्या? आपल्या राज्य सरकारच्या जागेवरती हॉस्पिटल बनलेलं आहे. आणि नाही, पहिली गोष्ट धर्मदाय हॉस्पिटल राज्य सरकारच्या जागेवरती हॉस्पिटल बनलेलं आहे, तरी सुद्धा यांना एवढा माज की सरकाराचा फोन देखील हे डावतात, म्हणजे यांची दहशत किती असेल. असाच विषय नाही, यांच्याविषयी बरेच काही विषय आलेले आहेत आणि त्याचा आम्ही निषेध करणारच आहोत. आता आता आम्ही डीएनला पत्र देणार आहे आणि त्यांना काही पैसे कमी पडतील हे पैसे देखील आम्ही त्यांना देणार आहे. त्यांच्यासाठी पैसे आणलेले ते आम्ही गोळा करून.
आपल्याला काय म्हणायचंय, म्हणजे हे हॉस्पिटल पैशासाठी काम करतं?
हे पूर्णपणे पैशासाठीच काम करतो. कुठल्या गरीब येतात, गरिबाचे कुठले उपचार झालेले आहेत फ्रीमध्ये? सरकारकडनं पण घेत आहे, ट्रस्ट म्हणून सरकारकडनं पैसे घेतात ते लोक. म्हणजे कुठल्या गरीबाचं आजपर्यंत ऑपरेशन झालेलं आहे किंवा काय त्यांचं उपचार झालेला आहे इथं ते सांगावं.
एखादी व्यक्ती इथे ॲडमिट आहे आणि अर्ध्यामधून जर ते व्यक्ती म्हणते पैशाचा भरणा करू शकत नाही आम्ही, तर हे हॉस्पिटल त्यांना हे करते, मग त्याच्यावरती काय तोडगा काढला पाहिजे?
या तोडगावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ते शासनाने याच्यावरती नेमणूक करायला पाहिजे, एक अधिकारी यांच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. कारण की हे काय करतात, फक्त पैशासाठी काम करतात. हे धर्मदाय हॉस्पिटल कुठल्या बेसवरती धर्मदाय हॉस्पिटल आहे? आता एका आमदाराच्या पियाच्या मिसेसचं हे असं होऊ शकतं, मग आमच्यासारख्यांचं आम्ही कोणाला विचारू? आम्ही कोणाकडे जायचं? आम्ही न्याय कोणाकडे मागायचं? हे एक मोठं शोकांतिका आहे. यासाठी संबंधित अधिकाऱ्यावरती निलंबित कारवाई व्हायला पाहिजे आणि 302 अंतर्गत ॲट्रॉसिटी दाखल व्हायलाच पाहिजे. नाहीतर पुढच्या पुढच्या वेळेस आम्ही एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात आमच्या इथल्या महिला घेऊन आम्ही येतो मोर्चाला बसेल आम्ही.
आणि आम्ही यांना इशारा देतो जयभीम संघटनेच्या वतीने, येणाऱ्या काळात असा कुठला आज आज तर निर्णय घेतातच आहे, त्यांचं कमिटी बैठक चालूच आहे आणि भविष्यात या देखील निर्णयामध्ये त्या ताईला नाही भेटला तर याच्यापैकी तीव्र आंदोलन आम्ही करण्यात येईल.
धन्यवाद.
धन्यवाद.